भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कोथरूड भीम महोत्सव समिती आयोजित सामुदायिक महाबुद्ध वंदना आणि एक वही एक पेन यांसह अन्य सामाजिक उपक्रमांचं आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या भव्य कार्यक्रमाचं आयोजन कोथरूड भीम महोत्सव समिती यांच्यामार्फत करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला चंद्रकांत मोकाटे, रवींद्र धंगेकर, वसंत मोरे, पृथ्वीराज सुतार, स्वप्नील दुधाणे, संदीप बुटाला, शफी भाऊ शेख आदी मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या सर्व मान्यवरांचा उत्सव समितीच्या वतीनं सन्मान करण्यात आला असून सर्वांनी समितीच्या या स्तुत्य उपक्रमाला मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच या कोथरूड भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष विजय बापूसाहेब डाकले, कार्याध्यक्ष बाळासाहेब खंकाळ, दीपक कांबळे, उपाध्यक्ष नामदेव ओव्हाळ, वसंतराव ओव्हाळ, सतीश रणावरे, उमेश कांबळे, महिला सदस्य साधनाताई डाकले, जयमालाताई ओव्हाळ, अर्चनाताई चंदन शिवे, लक्ष्मीताई कांबळे, हेमाताई जगताप, दीपालीताई चव्हाण यांच्या अखंड मेहनत आणि प्रयत्नांनी हा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला आहे. याप्रसंगी बोलताना समितीचे अध्यक्ष विजय बापूसाहेब डाकले यांनी सर्व उपस्थितांचे मनापासून आभार मानले असून यानंतर पुढील वर्षी देखील मोठ्या उत्साहानं हा उत्सव आम्ही साजरा करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं आहे.
वंदनेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कोथरूड उपनगरामधले विविध भागामधील सर्व भीम अनुयायी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मानणारे सर्व जाती पंथातील धर्मातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पुणे शहरातील अनेक राजकीय क्षेत्रातील मंडळी होती, साहित्य क्षेत्रातील मंडळी होते. हा आजचा जो उपक्रम आहे हा कोथरूडमधल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये, संघटनेमध्ये, संस्थेमध्ये काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी मिळून याचं आयोजन केलं होतं आणि कुठेतरी समाज एकत्र आला पाहिजे, भीम अनुयायी सगळे एकत्र आले पाहिजे. एक साम-, सामूहिक शक्ती, एक सामूहिक विचार जो बाबासाहेब आंबेडकरांनी मानला होता की आपण बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम होतं हे कुठल्या एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी मर्यादित नव्हतं, तर बाबासाहेबांनी मानवतावादी विचार मांडला.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय सत्येंद्रजी भुयार आणि सुकन्या भारतीय संसदेच्या सदस्य आदरणीय खासदार सुप्रिया सुळे यांचे शुभागमन होत.
त्यांचा व्यापक विचार हा सगळ्यांनाच लागू होतो. त्याचा त्यांचा विचार हा सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये बरोबर घेऊन जात असताना आमच्या समाजासाठी आम्हाला या माध्यमातून एक चांगलं काम करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांनी मिळून हा उपक्रम चालू केलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलेत, या ठिकाणी अनेक जण आलते. मी त्या सर्व प्रमुख मान्यवरांचं, कार्यकर्त्यांचं, बहिणीचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
महामानव बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी सगळे समाज एकवटला आहे. मी विशेषतः बापू ढाकले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो की बाबासाहेबांनी आयुष्यभर ज्या गोष्टीसाठी समाज पुढे आला पाहिजे, समाज प्रगत झाला पाहिजे, त्या गोष्टीसाठी सातत्यानं प्रयत्न केला. त्यातला आज बापूंनी असं सांगितलं की आमचे जे बौद्ध मंदिर किंवा स्थळ आहेत त्या ठिकाणी अत्याधुनिकीकरण करून या समाजाच्या मुलांना M P S C, U P S C सारख्या परीक्षेमध्ये बौद्ध विहारामध्ये अठ्ठावीस आहे त्या कोथरूड मतदारसंघामध्ये, तर जे बाबासाहेबांना अभिप्रेत असणारं काम बापू आणि हे मंडळी करता आहेत, कारण का असा समाज घडवावा हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली आहे, बाबासाहेबांना वंदन आहे असं मला वाटतं. बापू आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा महामानवाला वंदन करतो.
सर्वप्रथम सर्वांना जे सर्वप्रथम सर्वांना जय भीम. कोथरूडमध्ये एवढा सगळ्यात छान कार्यक्रम बापू ढाकले यांनी भरवला, त्याच्याबद्दल आमच्या सर्व भीम सैनिकांकडून त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आणि आमचे सहकारी बोलतील आता बाकी.
प्रार्थना आहे की
जय भीम. मी सागर ॲडव्होकेट सागर चंदन शिव. आज या ठिकाणी परिसरामध्ये ज्या पद्धतीने बुद्ध विहाराचे सगळे उल्लेख केला आणि आपल्या जे विचार मांडले बापू ढाकले, मी सरचं स्वागत करतो, कारण की या पद्धतीने आज कोथरूड परिसरामध्ये भरपूर दिवसांनी असा पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने या बुद्ध विहाराचा उल्लेख करून किंवा आपले बुद्ध अनुयायी या कार्यक्रमात सहभागी झाले याचं मी स्वागत करतो. धन्यवाद.
त्यांच्या जयंती निमित्ताने कोथरूड भीम महोत्सव समितीने हा एक अत्यंत चांगला उपक्रम कोथरूड परिसरामध्ये राबवला. सर्व समाजाला एकत्रित घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आणि त्याच्यामध्ये सर्व समाजासाठी काय काय करता येईल असं विजय ढाकले व त्याचा सर्व मित्र परिवार, अर्चना चंदन शिवे असतील, ओवाळ असतील, आमचे सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी आज सगळ्या पक्षांचे उमेदवार या ठिकाणी होते. आमचे शहरप्रमुख तरकुडे असतील, परत ज्यांनी कार्यक्रम हा केला आज तो आपला चांगला मित्र बापू विजय बापू ढाकले व त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कोणताही डीजे न लावता किंवा इतर काही न करता छान मानवंदनेचा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. या जयंतीनिमित्त मी समस्त महाराष्ट्राला, पुणे शहराला मनापासून या जयंतीची शुभेच्छा देतो आणि अखिल कोथरूड भीमजयंती महोत्सव यांनी पहिल्यांदाच कोथरूडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वंदनेचा कार्यक्रम घेतलाय आणि एकत्र कोथरूडमधील संपूर्ण समाज आज त्यांनी एकत्र केलाय.
अण्णासाहेब डावरे आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यावं आणि कांबळावाडा कांबळवाडीतील सर्व पदाधिकारी यांना विनंती करतो व्यासपीठावरती यावं.
त्या समाजाबरोबरच आज सगळ्या समाजातील लोक आज या ठिकाणी भीमवंदनेसाठी आली आहेत. त्यामुळे एक अतिशय वेगळं वातावरण या ठिकाणी तयार झालं की पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथंच त्याच प्रांगणामध्ये आज भीमवंदना सादर झाली. मनापासून मी अखिल कोथरूड शिवजयंती महोत्सव आणि भीमोत्सव यांना मनापासून शुभेच्छा देतो.